हाय सगळ्यांना नमस्कार. हा लाईट चमको गय, व्हिडिओ काढायचा आहे तिचा.
मग लय दिवस झालं इथं बसून बसून व्हिडिओ काढायचा, आपण
हा काढ काढ, व्हिडिओ काढायचा आहे, काढा. चला गाणं घेतलंय का? बर चला, बऱ्याच दिवसातनं हॉटेल चालू झालंय, त्याच्यामुळं काय आमच्या ताईला सवड व्हायना.
झालेला नाही, काय करते बाई, सवड भेटत नाही ग हॉटेलमुळं, येणं होत नाही सारखं सारखं.
होय ग? नाही, काम पण केलं पाहिजे ग, सगळ्याची तीच बोंब आहे आता.
आणि तीच आहे.
कोरोनात ह्याच्यात होतं टायमिंग म्हणून जमत होतं, पण आता आता कसं काय, आता
आता नाही जमत. आता गाठी बिटी पडत नाही. कवा रेशमाची माझी गाठ पडली असेल किती दिवसात ना.
आपल्या हिच्या पुरीच्या बड्डेला का काहीतरी होतो, त्याच्यावर नाही.
हा त्याच्यावर नाही, वर्ष झालं.
मी आता इकडं कुठं फिरत नाही, त्याच्यामुळं काय. वडाचं झाड घेऊन कसलं एकच नंबर झालं.
दर्ग येते एक व्हिडिओ काढून. चल चल तू पुढे चल.
ये ये. कशाला दिवस मावळला की बघा बरं कशी केविलवाणी फिरून आलेली, दमून दमून गेले ती सगळी. आणि चिवी तर ग, माझ्या चिवीचं तर बेकार ग अवस्था करून ठेवली आहे.
कोणा कोणा हाल झाले. उलट्या व्हायच्या ग.
का ग तुम्ही त्या माझ्या पोरीला सुकून सुकून घालावली या
उलट्या होत. झाला तिच्या.
बया. कस आणू तुला कसं वाटलं?
मला एकदम छान वाटलं, मला काही नाही प्रॉब्लेम झाला.
नाही ना काय उलट्याचा काय?
झोपून बिपून ख्या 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 ख्या. सिद्धी, अनुष्का आणि मामी आणि ती शुभ्रा.
लय खिकी हसत होती का सिद्धी? काय होतंय ग?
शिरकुंबा गुलगुल.
ज्या राणे येता येता एक चल.
एक पाणी नाही
पार अंधार पडलाय अंधार. सगळे पाहुणे रावळे गेले जिकडले तिकडे आपापल्या घरी. बरेच आले होते आणि आबाळ इतकं आले की पाऊस सांगितलाय वाटतं. 24 तासानंतर कोल्हापूर, पुणे, रायगड आणि रायगड, सांगली, सातारा, ठाणे येथे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. तर नागरिकांनी सगळ्या सतर्क राहावे. बर का ग? लय लांब कुठं जाऊ नको, इथंच बस दारात, नाही तर जा सगळीकडे हिंडाय. बाकीची कुठे गेली? आलं आलं एक आलं, दुसरी दोन, दुसरी दोन कुठे आहेत? हो दापाटी खाऊन गेली, त्यांना टाकलेले होते म्या दापाटी.
गेली धपाटी खाऊन.
माणसांचं कुत्र्यांचं सगळ्यांचं बघावं लागतंय. ठेवायसाठी इथं गोल केलाय, कडं इकडं तिकडं सलू नाही म्हणून. होय आत्या गल करून ठेवली तिथं.
हा गोल केला.
बेसन केलंय, राटा राटा शिजतंय, बाहेर आबाळ आलंय, भाकरी व्हायच्या तर
झालं थंडी पाण्याचं बरं बेसन.
थंडी पाड्याचं बेसन खाऊ वाटतंय आता तुम्हाला.
मग काय बेसनच खायचंय मला डाळ
आ दुसरं नाही, दुसरं दुसरं नाही होय तुम्हाला काय खाऊ वाटत?
हा
दुसरं नाही तुम्हाला काय खाऊ वाटत?
काय खाती मातीन दगाड दुसरं आता बेसनच खाल्लेलं बरं आपलं वांबळीचं म्हणजे आपलं गाव.
आ बेसनच होय. बर
टेन्शन नाही.
सगळं चौकून भरलंय आता गच. टेन्शन नाही आता.
चाललंय म्हणजे आमच्या आत्याचं असं असतं बघा.
हा, सोपं सोपं.
हा.
लयच खोलात शिरायचं बाई.
मग काय तर. अरे भांडणं खेळ नका ना, गप खा ना. स्पेशल स्पेशल टाकलंय ना का? काय नाही म्हणलं अडालाच यायचं वय का? सारखं सांगावंच लागतंय तुम्हाला भांडणं खेळू नका म्हणून. त्या अण्णाच्या ज्ञानूच्या वर चाललंय या.
ती बसला राखा त्याला.
हा ग बस, खाऊ दे त्यांना. तू खाऊन गेलती ती दुसरं कुठं गेलं? हिंड हिंड अगं तसं लांबनं लांबनं हिंड तू. गावभर हिंडून येत जा बघ.
बसा वहिनी बसा.
बशा का जाग्यावर तिथं बस. पाऊ. हा हा हिला तर लईच कसं तरी होतं नुसतं, लईच बावळट आहे या. अशी धिंगाणा घालती का नाही, तिला वाटतं बारीकच आहे अजून मी.
वहिनी मला एक गलास भरून द्यावं त्या पाण्याचा.
असू द्या तर चेष्टा मस्करी झाली चालू.
आता द्यावा
आपलं मग एक मज्जेशीर एक मसलं छान म्हणलं व्हिडिओ काढावं. आमची तुम्हाला सांगू का, आमच्या तीन अजून नवीन पाहुणं आल्या तर, पण तुम्हाला सकाळ दाखवणार ती नवीन तीन कोण पाहुणे आहेत. तुम्ही म्हणता तुमच्यात लईच अवघड खेळ आहे राव. तो नाव काढूस तो वरडायला लागली.
कोण?
तीन मेहमान नवीन आलेत की अजून, पाहुणं तीन नवीन आलेत की.
आले.
आता त्यांना सकाळ दाखवणार आहेत ती पाहुणं नवीन.
बर बर.
आता नाही दाखवणार मी, तुम्ही सकाळ बघायचं काय आहेत ती. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.